नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख आहे सहा जुलै दोन हजार चोवीस. आज आपण पुन्हा एकदा ऑनलाईन आपण शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत F one Vaishali या मिरचीच्या बाबतीत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
माझं पूर्ण नाव विष्णू सुरेश कट्टे, मुक्काम पोस्ट गोंदवली बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके, तर तुम्ही जी व्हरायटी लावलेली आहे ती व्हरायटीचं नाव काय?
एफ वन कृषी तंत्रज्ञानाची F one Vaishali म्हणून व्हरायटी आहे.
ओके ओके तर आता व्हरायटी लावून किती दिवस झाले, किती महिने झाले?
तीन महिने पूर्ण झालेले आहेत.
ओके, तीन महिने म्हणजे टेम्परेचरमध्ये आपली प्लांटेशन झालं होतं.
हा, टेम्परेचर मध्ये.
ओके, तर आता सध्या परिस्थिती कशी आहे मिरचीची?
आता परिस्थिती टेम्परेचर मध्ये आपल्याला त्रास झाला थोडासा टेम्परेचर मुळे, पण आता एवढं सेटिंग झालंय की भरपूर आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेटिंग झालेलं आहे आणि ऑटोमॅटिक आपण तिला जास्त काही खर्च केलेला नाही, काय नाही काय नाही. आणि तीन महिन्यामध्ये आता फक्त आपण दोनच फवारण्या केलेल्या आहेत तिला.
ओके, F one Vaishali या व्हरायटीला तीन महिन्यामध्ये दोनच फवारणी केल्या तुम्ही, बरोबर?
हा, फक्त दोनच फवारणी केले.
ओके, तर तुमच्यासोबत बाकीचे तुमच्या गावामध्ये बाकीच्या मित्रांनी वगैरे दुसऱ्या व्हरायटी लागवड केल्या होत्या का?
हा, केलेलं आहे की त्यांच्या टेम्परेचर मध्ये एकही रोप जगलेलं नाही.
सर्व प्लॉट खराब झालेले तुमचं असं म्हणणं आहे?
आणि जे ज्यांचे जगले त्यांना बोकड्या येऊन ते पूर्ण जाम झाले, व्हायरस येऊन.
हां, सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्येच नाही, एम पीमध्ये पण जो मिरचीचा बेल्ट आहे त्या ठिकाणी ब्लॅक थ्रिप्समुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्लॉट खराब झालेत. दोन ते तीन महिन्यामध्येच प्लॉट उपटून फेकून दिले, त्यामुळे हे बाजार आहेत. आज तारीख काय आहे? आज तारीख सहा जुलै दोन हजार चोवीस. या कंडिशनमध्ये कोणत्याच कंपनीचे असे एकदम टॉपचे प्लॉट नाहीत. आता आपला जो प्लॉट आहे हा टेम्परेचरमधून आलेला प्लॉट आहे.
हा, टेम्परेचर मधून आले.
हां, तर टेम्परेचरमधून आलेला प्लॉट आहे. तर तुम्ही टोटल किती क्षेत्र आहे तुमचं?
आपला अठरा गुंठे आहे.
अठरा गुंठेमध्ये तुम्ही किती झाडं टाकलेले F one वैशालीचे?
F one Vaishali आपण अठ्ठावीसशे झाडं टाकलेली.
ओके, अठ्ठावीसशे झाडं टाकलेली. तर आता सध्या तुम्ही पुढचा कॅमेरा चालू करा व शेतकरी बांधवांना दाखवून द्या झाडांची हाईट किती झालेली आहे, झाडांना फुटवे किती आहे.
हे बघा, झाड पूर्ण म्हणजे ते सेटिंग पूर्ण बघा हे झालेलं आहे. बारीक कळीमध्ये काय मिरचीमध्ये रूपांतर झालेलं आहे तिचं. हाईट पण भरपूर आहे आता, जास्त कमरेला लागते हाईट आता या रोपाची.
तर तुमच्या अंदाजे आता झा-, दोन झाडांमधला अंतर किती आहे तुमचं
माझं दोन दोन झाडामधलं अंतर दीड फूट आहे.
आणि दोन स-, याच्यामध्ये ओळींमधलं अंतर किती आहे?
ओळीमध्ये पाच फूट अंतर आहे.
ओके, तर आता झाडाच्या खोडामधून तरी तुमच्या अंदाजे किती फुटवे आहे?
फुटव्यांचं प्रमाण तसं सांगू शकत नाही, भयंकर फुटवे झाड आहे. तुम्हाला एक मी छोटंसं झाड दाखवतो त्यातलं जिथं हे झालेलं.
हम्म हम्म.
हो ह्याच्यामध्ये
ओके, तरी कमीत कमी तुमचे पंधरा सोळा ते फुटवे जर असतील ना शंभर टक्के.
हा शंभर टक्के, त्यापेक्षा जास्त आहेत, कमी नाही.
ओके. आणि तुम्ही काय बोलले, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारणी. आपलं टार्गेट काय आहे, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढायचे. तुम्ही फक्त तीन महिन्यामध्ये दोनच फवारणी केली याच्यावर, बरोबर?
हा, फक्त दोनच फवारणी केलेत.
ओके. आणि आता तुम्ही झाडाला जो लागलेला माल आहे तो माल दाखवून द्या बरं. हम्म. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता, ही आहे F one Vaishali Krushi Tantra seed या कंपनीची व्हायरस फ्री ब्रँड व्हरायटी, सर्वात गाजलेली व्हरायटी आहे. शेतकऱ्यांना म्हणजे ज्या टायमाला गरज असती, म्हणजे ही बाराही महिने चालणारी व्हरायटी आहे. तर तुम्ही आता सध्या परिस्थिती बघू शकता, शेतकरी स्वतः लाईव्ह सांगत आहे की या व्हरायटीला फक्त तीन महिन्यामध्ये दोन फवारणी केलेली आहे आणि त्यांच्याबरोबर बाकीच्या ज्या त्यांच्या गावातील लोकांनी व बाकीच्या व्हरायटी लावलेल्या होत्या ते त्यांनी उपटून फेकून दिलेले आहे बोकड्या रोगामुळे. तर आता सर तुम्ही मिरचीच्या चार पाच मिरच्या तोडावं, एकदा कॅमेऱ्यासमोर दाखवा बरं मिरचीची क्वालिटी कशी आहे. हम्म. स्टेबल ठेवा कॅमेरा.
पूर्ण मालाला एकदम शायनिंग पण
हा, मिरचीच्या बाबतीत आता तोडली तुम्ही हातामध्ये, काय सांगू शकता मिरचीच्या बाबतीत, मिरची कशी आहे
मिरचीला एकदम ग्लेजिंग छान आहे, शायनिंग पण भरपूर आहे, सरळ आहे, लांब आहे, आपल्या अपेक्षेपेक्षा पण चांगली आहे.
आणि तिखटपणा कसा आहे?
तिखटपणा तर काय त्याचा म्हणजे कोणी खाऊन, एक दोन व्यापारी मला असे झालेले बघायला, ही मिरची वेगळी दिसते असे, त्याने एकच मिरची खाऊन दाखव म्हणलेलं तुला मी अख्खी मी बॅग फ्री मध्ये देणार, पण ती खाऊ शकत नाही एवढी तिखट मिरची आहे.
हा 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 म्हणजे तिखट. Okay okay. तर मिरचीच्या बाबतीत मिरचीचा डेट आणि मिरचीची जो शेंडा आहे याच्यामध्ये म्हणजे कसं आहे, लांब आहे कसं आहे, एक्सपोर्ट सारखी क्वालिटी निघाली?
हो का, हे आता तुम्हाला मी सर्व दाखवतो. आता शेंडा पण पूर्ण हिरवा आहे, लांब भरपूर आहे. हे अजून थोडे एक दोन कवळ्या तुटल्यात, पण या तोडायला यायला अजून एक चार पाच दिवस टायमिंग आहे आपल्याला.
हम्म हम्म. ओके. तर तुम बाजारामध्ये तुम्हाला बाकीच्या व्हरायटींपेक्षा बाजार कमी भेटेल का जास्त भेटेल ह्या व्हरायटीला?
तर मी आता याच्यामध्ये तीस ते पस्तीस किलो माल तोडून मी एक मागच्या आठवड्यात विकायला नेलता, जे सुरुवातीला आलेली, तर मला इतर याच्यापेक्षा दहा रुपयाने मी मिरची म्हणजे पन्नास रुपयाने चालेल, मी साठ रुपयाने बाजारात विकलेली आहे मिरची.
Okay okay. तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता या व्हरायटीबद्दल?
या व्हरायटी माझा हा म्हणजे माझ्या लाईफ मधला हा चौथा प्लॉट आहे. मी याच्या अगोदर पण तीन प्लॉट फोनचे केलेले आणि याच्या अगोदरचा माझा एक प्लॉट होता, तो मी फक्त पाच फवारण्यामध्ये दीड वर्ष पूर्ण प्लॉट चालवलेला होता, पाच फवारणीमध्ये.
ओके.
आणि त्याला उत्पन्न सुद्धा भरपूर काढलेलं. आणि प्लस इथं हे दुसरं, ज्यावेळेस बाजारात जाते त्यावेळेस आपल्याला पिकवला तरी प्लॉट तरी काही अडचण येत नाही, पुन्हा आहे असं झाड ती पिकलेली मिरची तोडली ना तेवढ्या जोमाने झाड येतं. त्यामुळे दोन्ही याला आपल्याला एक नंबर व्हरायटी, दुसरी कोणतीच व्हरायटी मी भरपूर आर्मन लावलेली आहे किंवा इतर बऱ्याच लावलेल्या व्हरायटी, पण त्या व्हरायटीला ही ह्या व्हरायटीला तोड कोणती व्हरायटी देऊ शकत नाही.
ओके, म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही एकदम best variety तुमचं म्हण म्हणणं आहे असं.
एकदम बेस्ट. आणि महत्वाचा विषय, आपल्याला कमी खर्चात कमी फवारणी, जरी तुमच्या शेतकऱ्याचं लक्ष एखाद्या शेतकऱ्याचं दुर्लक्ष झालं तरी याच्यावरती व्हायरस येत नाही किंवा बोकड्या रोग येत नाही, आणि जरी आला तरी एक औषध मारलं तरी ते एकदम कव्हर होऊन जातं. माझा अनुभव आहे तीन ते चार वर्षामधला.
ओके ओके तर म्हणजे ही व्हरायटी कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढून देणारी व्हरायटी.
हा, कमी खर्चामध्ये जास्त आणि उत्पन्न सुद्धा भरपूर निघतं, तोडायला बायकांना उरकत नाही एवढे उत्पन्न आहे तिला.
ओके, तर मला एक तुम्हाला एक विचारायचं आहे नाही का, काही काही शेतकरी बोलता की ही व्हरायटी थोडी लेट चालू होते, पण लेट जरी चालू झाली पण लेट चालू झाल्यानंतर एकदा चालू झाल्यावर किती म्हणजे कंटिन्यू चालू राहते ना?
कंटिन्यू, बंद हा विषय नाही त्याच्यामध्ये, प्रति आठवड्याला एक तोडा शंभर टक्के काढायचा.
ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का ही व्हरायटी लाल करायला पण चालते तुम्ही बोलले ना?
हा, लाल करायला मी गेल्या वर्षी जवळजवळ तीनशे किलो लाल पिकली मिरची विकलेली आहे घरून, अडीचशे रुपये किलोनं तीनशे किलो विकलेली आहे. ती पण फक्त माझी आठ गुंठ्यामध्ये प्लॉट होता.
किती आठ गुंठ्यामध्ये प्लॉट होता आणि तीनशे किलो तुम्ही लाल मिरची विकली ना?
हा, आठ गुंठ्यामध्ये तीनशे किलो मी पिकली मिरची वाळवून विकलेली अडीचशे रुपये किलोने, आणि हिरवी विकलेली ती वेगळीच.
ओके ओके सर, तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल मनापासून तुमचं अभिनंदन आणि नक्की मी एकदा व्हिजिट द्यायला येईल. तर शेतकरी की ही व्हरायटीमध्ये पॉवर किती या व्हरायटीमध्ये, तर तुम्ही पण अशा अधिक रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या F one वैशालीची लागवड करू शकता व तुम्ही भरगच्च असं उत्पादन घेऊ शकता. तर ज्यांना कोणाला बियाणं पाहिजे असेल, स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला खात्रीशीर बियाणं पण भेटेल आणि पूर्ण प्लॉटला मार्गदर्शन पण भेटेल. सर धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.